Namaskar मित्रांनो, मी यश आपलं स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या YouTube चॅनलसाठी सबस्क्राईब बटनाचं अॅनिमेशन बनवणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, आपण आज Canva ॲपवरती आपल्या मोबाईलवरतीच या प्रकारचं अॅनिमेशन बनवणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप सोप्या पद्धतीने मी बनवला आपल्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही पण हे अॅनिमेशन तुमच्या मोबाईलवरती दोन ते पाच मिनिटात बनवू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी Canva App open केले आहे. तर मित्रांनो, मी Canva App open केली, तुम्हाला पण Canva App open करायची आहे आणि इथं जे YouTube व्हिडिओचं बटन येतं याच्यावरती क्लिक करून टेम्पलेट ओपन करायचं आहे मित्रांनो. तर चला आपण YouTube व्हिडिओसाठी टेम्पलेट ओपन करून घेऊ. मित्रांनो, हे जे खाली सिलेक्टेड एरिया आहे याच्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करशाल तर इथं दोन एरो होता, एक पुढं आणि एक मागं. तर तुम्ही याच्यावरती प्रेस करून ठेवलं की याची साईज कमी जास्त करता येते मित्रांनो. तर आपण याची साईज आठ सेकंदपर्यंत ठेवू. तर ठीक आहे, आठ सेकंदपर्यंत झाले मित्रांनो. आता या क्रॉसवर दाबून इथं खाली भरपूर ऑप्शन येतील, याच्यापैकी आपल्याला एलिमेंट्स जो ऑप्शन येते मित्रांनो याच्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याच्यावरती क्लिक केलेला आपल्याला आपल्या व्हिडिओ प्रोजेक्टसाठी जे काही फोटोज वगैरे लागतील किंवा आयकन्स वगैरे लागतील ते आपल्याला इथं फ्रीमध्ये भेटू भेटता. ही खूप छान गोष्ट आहे, आपल्याला दुसरीकडून डाउनलोड करायची गरज नाही आहे. तर इथं आपण आपल्याला सबस्क्राईब आपल्याला सबस्क्राईब बटनाचं अॅनिमेशन बनवायचं आहे. मी इथं पहिले सर्च केलं होतं तरी डबल सर्च करूया. सबस्क्राईब बटन म्हणून सर्च करायचं. तर इथं आपल्यासमोर असे भरपूर प्रकारचे ऑप्शन येतील. तर इथं ग्राफिक्सवर जायचं. ग्राफिक्सवर गेले मित्रांनो, इथं तुम्हाला भरपूर प्रकारचे ऑप्शन दिसतील. काही पेड आहेत तर काही फ्री आहेत. तुम्हाला बघून घ्या तुम्ही फ्रीवाला कोण तुम्हाला चांगलं वाटतं. मला जे आवडलं मी ते सिलेक्ट करतोय. आता हे बघा, आपण हे करूया सिलेक्ट. तर मित्रांनो, आपण हे सिलेक्ट केलंय. तर बघा, आता हे पण आठ सेकंदाचं झालंय. जे तुम्हाला इथं ब्ल्यू ब्ल्यू दिसते ना, याची साईज आहे मित्रांनो. तर आपण इकडच्या ॲरोवरती क्लिक करून याची साईज थोडी कमी करून घेऊ, म्हणजे तीन ते चार सेकंदपर्यंत करून घेऊ याची साईज. चार सेकंदचं झाले मित्रांनो. तर आता आपल्याला वापस अजून एक सबस्क्राईब नावाचं एलिमेंट याच्यात घ्यायचं आहे. तर एक क्रॉसवर दाबून एलिमेंटवर जायचं आहे. तर तुम्हाला इथे खाली एक सबस्क्राईबचा अजून दिसत असेल मित्रांनो, हे वालं. तर आपल्याला हे पण एक घ्यायचं आहे. तर याच्यावरती क्लिक करू आणि हे येऊन जाईल. तर याला जे आपलं पहिलं रेड कलरमध्ये आहे ना, आपल्याला याच्यावरतीच एकदम ॲडजस्ट करायचं आहे मित्रांनो. तर आपण त्याच्यावरती त्याला ॲडजस्ट करून घेऊ पहिले.
तर ठीक आहे मित्रांनो, काही अशा प्रकारे ॲडजस्ट झाले. पण मित्रांनो हे जे नाव आहे ना ब्लॅक, ठीक आहे, पण याच्या बॅकग्राऊंडमध्ये जे आहे ना ते थोडं डार्क करून घेऊ. तर साईडला स्क्रोल केल्यावरती इथं खाली कलर येत आहे मित्रांनो. ब्लॅकवाला आपण राहू द्यायचा आहे, पण जो हलका व्हाईट आहे ना त्याला अजून थोडं डार्क करून देऊ या प्रकारे, म्हणजे थोडं ठळक दिसेल, शब्द ठळक दिसेल. तर ठीक आहे, आता जे आपलं आपण आता जे याच्यावरती सबस्क्राईब नाव घेतलं याच्यावरती क्लिक करून याची पण साईज थोडी कमी करू या प्रकारे, जेणेकरून आप म्हणजे आपल्याला याच्यावरती ॲनिमेशन बी लावता येईल आणि आपल्याला इथं अजून एक इफेक्ट लावायचा आहे मित्रांनो. आता आपल्याला एलिमेंटवर जायचं, इथं आता क्लिक सर्च करायचं आहे मित्रांनो. तर इथं क्लिक सर्च करू, क्लिक हर म्हणून सर्च करायचं. तर मित्रांनो इथं वापस ग्राफिक्सवरती गेले तर तुम्हाला इथं माऊस क्लिकचे भरपूर ऑप्शन येतील मित्रांनो. तर मला इथं हे हँडवाला एक आवडतंय, मी हे घेतोय मित्रांनो. तर आता पहिले आपण याला याच्यावरती ॲडजस्ट करून घेऊ, सबस्क्राईब नावाच्या वरती ॲडजस्ट करून घेऊ चांगल्या प्रकारे. या प्रकारे झालंय. तर आता मित्रांनो याची साईज कशी सेट करायची हे बघून घ्या तुम्ही. व्हिडिओमध्ये मी ज्या प्रकारे करतो त्याच प्रकारे तुम्ही पण सेट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो या प्रकारे साईज सेट झाली आहे. आता हे बघा पहिले कसं दिसतंय ॲनिमेशन पाहून घ्या. हे अजून पूर्ण प्रमाणे पूर्ण प्रकारे झाले नाही. आता हे बघा जे आपलं सबस्क्राईब नाव आहे ना रेडमध्ये, त्याला आपण एक ॲनिमेशन देऊ. इथं खाली स्क्रोल करशाल तर तुम्हाला इथं ॲनिमेशन येईल. तर ॲनिमेशनवर जाऊन इथं भरपूर प्रकारचे ॲनिमेशन आहे मित्रांनो. तुम्हाला कोणतं आवडतं तुम्ही ते सिलेक्ट करून घ्यायचं. मला हे आवडतंय मित्रांनो. आता आपण हे एक करून घेऊ. आता याला ठीक आहे, याला डन करू. आणि जे पुढचं आपलं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे सबस्क्राईब नाव, आपण याला पण एक ॲनिमेशन देऊन देऊ. याला ॲनिमेशन देऊ, ठीक आहे. आपण याला हे वाईप वाला देऊ मित्रांनो. थोडी साईज कमी करावी लागणार आहे. तर हे बघा मित्रांनो या प्रकारे आपलं ॲनिमेशन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो खूप छान प्रकारे आणि काहीच मिनिटात आपलं ॲनिमेशन ॲनिमेशन तयार झाले. अजून एक राहिलं, या स्क्रीनवरती व्हाईट स्क्रीनवरती क्लिक करून आपल्याला याचा कलर पण चेंज करून घ्यायचा आहे. ग्रीन स्क्रीन आपण करून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा आपला व्हिडिओ एडिट करू तेव्हा आपल्याला व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येईल. तर झालंय आता याचावाला बॅ बॅकग्राऊंड चेंज झालंय. तर व्हिडिओला सेव्ह करू मित्रांनो. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ पूर्ण झाला आहे. तुम्ही सांगा मला ॲनिमेशन कसं बनलं आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.